मध्ये आलेला आहात खर तर मीरा रोड नंतर सोलापूर मध्ये दे देखील अशी घटना घडलेली होती आता आपण पाहणी करताय काय नक्की निरीक्षण आहे काय आपलं मी आणि आमचे प्रखर हिंदुत्ववादी विचार मांडणारे माझे विधिमंडळातले सहकारी सन्मान्य महेश लांडगेजी आणि आमचे अन्य हिंदुत्ववादी विचाराचे आम्ही सगळेच कार्यकर्ते जी काही बावीस जानेवारीला जी काही घटना घडली आणि जिथे आमच्या हिंदू समाजाच्या काही मुलांवर कार्यकर्त्यांवर जो जीवगणे हल्ला झाला त्या पीडित कुटुंबाला प्रामुख्याने भेटण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो संबंधित लोकांना लो मी स्वतः रुग्णालयाला जाऊन भेटलेलो आहे आणि मी आणि जी महेश जी आता यापुढे जे काही हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आमिवृद्ध इथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मस्ती केलेली आहे कुठल्या पी आयनी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे आणि ही सगळी माहिती आम्ही आदरणीय देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल हे साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होते की ज्या पद्धतीने मीरा रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्या संदर्भात काय आहे बघा ज्या आरती मी आणि जी इथे आलेला आले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिच्चर बुलडोजर देवाचं दिसणार पुढे हे लक्षात घ्या हे ट्रेलर देख दाखवण्याचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवला पाहिजे आता यानंतर बुलडोझर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांचे दाढी कुरवळ्यात बसत अस बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होत आहे तर ज्यांना मारहाण झालेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि महेश दादानी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघंही इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार दे फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाही आहे त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंब्याचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती पी आयचं नाव माहीत पडलं म्हणजे माहिती तुम्हाला मिळाली आहे मी आता से तुम्ही झोपेतून पण मला उठवाल तरी पी आय चं नाव माझ्या तोंडपाठ माहिती आहे ते त्याला कळेल ज्यांनी मस्ती केली आहे ना त्याला चांगल्या पद्धतीने घेऊन मुख्यमंत्र्यांनी पण गुन्हा दाखल केलेले काय चाललंय करून दे ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दा जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काय दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे, जे कोण पिया आहेत ना ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल तर नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत काय विषय एक एक क्षमत पुढची उत्तर एक एक मिनिट फक्त राजकीय